आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मराठी मालिका विश्वातील सर्वांची लाडकी अभिनेत्री Komal Kumbhar हिच्या लग्नाआधीच्या सोहळ्याची खास अपडेट. तिचा हळदी समारंभ नुकताच पार पडला आणि त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घालत आहेत. स्टार प्रवाहावरील सहकुटुंब सहपरिवार मालिकेमधील अंजली ही तिची भूमिका प्रेक्षकांना आजही आवडते. त्यानंतर ती अबोली मालिकेतही झळकली आणि पुन्हा एकदा प्रेक्षकांची मने जिंकली. आता मात्र कोमल तिच्या वैयक्तिक आयुष्यातील मोठ्या पर्वाकडे पाऊल टाकते. तिचा हळदी समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. कुटुंबीय, मित्रमंडळी सर्वजण एकदम उत्साहात दिसत होते. हसरे चेहरे, हळदीचे रंग आणि धमाल सगळं काही व्हायरल व्हिडिओमध्ये दिसून आलं. या हळदीच्या व्हिडिओमध्ये कोमलसोबत तिचा होणारा नवरा Gokul Dashwant दिसतो. अभिनेता, दिग्दर्शक आणि लेखक अशी त्याची ओळख आहे. स्वराज्य जननी जिजामाता, जय भवानी जय शिवाजी या मालिकांमधून तो प्रेक्षकांसमोर आलाय. सोशल मीडियावर दोघेही सक्रिय असतात आणि आता तर अधिकृतपणे आयुष्यभरासाठी एकत्र येत आहेत. हळदीचे व्हिडिओ समोर आल्यानंतर चाहत्यांनी कमेंट सेक्शनमध्ये कोमल आणि गोकुळवर प्रेमाचा वर्षाव केला आहे. शुभेच्छांचा महापूर दिसतोय. ही होती Komal Kumbhar आणि Gokul Dashwant यांच्या लग्न सोहळ्याची ताजी अपडेट. लग्नाची पुढची झलक मिळाली की आम्ही लगेच तुमच्यापर्यंत पोहोचू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.